Ye re ye re paisa हा मराठी सिनेमा गेल्या वर्षी रिलीज झाला. आता या सिनेमाचा सिक्वल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिक्वलचं दिग्दर्शन हेमंत ढोमे करतोय. या सिनेमाची रिलीजिंग डेट नुकतीच सोशल मीडियावर जाहीर करण्यात आली. दिग्दर्शक हेमंत ढोमेनं या सिनेमाच्या प्रदर्शनाची तारीख त्याच्या सोशल मीडिया हँडलवरनं शेअर केली आहे. हा सिनेमा पंधरा ऑगस्टला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमामध्ये प्रसाद ओक, अनिकेत विश्वासराव, आनंद इंगळे आणि मृण्मयी गोडबोले हे कलाकार मुख्य भूमिकेत असतील. ye re ye re paisa या सिनेमाची कथा आहे पाच माणसांची आणि त्यांच्यासोबत घडणाऱ्या गमतीदार गैरसमजाची. उमेश, तेजस्विनी, सिद्धार्थ, संजय नार्वेकर आणि मृणाल कुलकर्णी म्हणजेच आदित्य, बबली, सनी, अण्णा आणि जान्हवी या पाच जणांच्या आयुष्यात घडणारी एक घटना त्यांना विचित्र प्रकारे एकमेकांसमोर आणते. आपापल्या आयुष्यात या ना त्या कारणानं पैशांच्या आणि प्रसिद्धीच्या मागे पळत असताना होणाऱ्या भन्नाट गैरसमजाची आणि बनवाबनवीची कथा या सिनेमात दाखवण्यात आली आहे. आता ye re ye re paisa या सिनेमाच्या सिक्वलमध्ये नेमकं काय घडणार हे पाहणं एक्साइटिंग आहे. या सिनेमाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.